तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलेल्या शेतकरी महिलेच्या मृत्यूने महाराष्ट्रात एकच खळबळ आवादा कंपनीच्या अन्यायाविरोधातील संघर्षाची भीषण परिणिती केज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या शेतकरी महिलेचा मृत्यू ही संपूर्ण राज्याला हजरून टाकणारी घटना घडली आहे शेतकऱ्यांच्या जमिनीवर जबरदस्तीने वायर ओढणाऱ्या आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात बेमुदत आंदोलन सुरू होते अन्यायाचा निषेध कर साठी शेतकरी आणि महिलांनी तहसील कार्यालयासमोर शांततेत आंदोलन सुरू केले होते मात्र याकडे प्रशासनाने केलेले दुर्लक्ष आणि कंपनीच्या दबावाखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची भूमिका यामुळे हे आंदोलन आणखीनच चिघळले आहे तहसीलदार यांनी हे, हे आमच्या अखत्यारीत येत नाही असे पत्र देऊन आपले हात झटकले आहेत आणि यामुळे आंदोलकांमध्ये संतापाची लाट उसळली अखेर या अन्यायाच्या विरोधात लढा उपोषणकर्त्या महिलेचा मृत्यू झाला आणि संपूर्ण परिसर हळहळ व्यक्त होत आहे तिच्या मृत्यूमुळे एक वेगळाच प्रश्न निर्माण झाला आहे न्याय मागायचा कुठे शेतकऱ्यांच्या वेदनांचा आणि त्यांच्या आक्रोशाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे नागरिक विचारत आहेत या शेतकऱ्यांचे दुःख कोणाला समजेल अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना असेच मरण पत्करावे लागेल का ही घटना केवळ एका शेतकरी महिलेच्या मृत्यूची नाही तर ग्रामीण भागात होत असलेल्या हो व्यवस्थात्मक दुर्लक्षाची आणि कॉर्पोरेट अन्यायाची एक ज्वलंत साक्ष आहे आता नागरिक आणि सामाजिक संघटना याबाबत तीव्र निषेध नोंदवत असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व दोषीवर कठोर कारवाई अशी मागणी केली जात आहे <स्थित्थ>